समाजाभिमुख कार्यामुळेच रवळनाथची प्रगती, माजी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर के बी गुडसी यांचे प्रतिपादन. धारवाड शाखेचा उद्घाटन समारंभ उत्साहात संपन्न.
ग्रामीण भागात सुरू झालेल्या या संस्थेने स्थापनेपासूनच व्यवसायासह सामाजिक बांधिलकी जपली आहे. समाजातील सर्व स्तरातील घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न ही संस्था बँकिंगच्या माध्यमातून करत आहे. समाजाभिमुख कार्यामुळेच रवळनाथ संस्थेने एक हजार कोटीहून अधिक व्यवसाय करून सहकार क्षेत्रात यश मिळवलं आहे, असे गौरवोद्गार कर्नाटक विद्यापीठ धारवाडचे माजी कुलगुरू प्रोफेसर डॉक्टर के बी गुडसी यांनी काढले. श्री रवळनाथ हाऊसिंग फायनान्स सोसायटीच्या पंधराव्या धारवाड शाखेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. धारवाड येथील असोसिएशन ऑफ कन्सल्टिंग सिव्हिल इंजिनियर्सचे अध्यक्ष सुनील बागेवाडी, रवळनाथचे संस्थापक अध्यक्ष एम एल चौगुले, उपाध्यक्षा मीना रिंगणे, धारवाड शाखा चेअरमन प्राचार्य शिवानंद चौगला, सीईओ डी के मायदेव यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रोफेसर गुडशी म्हणाले, नोकरी करत असताना श्री चौगुले यांची मोठी स्वप्ने पाहिली आणि रवळनाथ हाऊसिंग फायनान्सच्या रूपाने ती सत्यात उतरवली. त्यांच्या कुशल नेतृत्वामुळेच रवळनाथ संस्थेची प्रगती होत आहे. भविष्यात पन्नास शाखांसह आणखी काही राज्यांमध्ये या संस्थेचा कार्यविस्तार होईल याची खात्री आहे. श्री बागेवाडी म्हणाले, कोणतीही राजकीय पदे नसताना सहकार क्षेत्रात श्री चौगुले यांनी केलेलं कार्य कौतुकास्पद आहे. या संस्थेचा कर्नाटकातील चौथ्या शाखेचा शुभारंभ झाला. या शाखेच्या प्रगतीसाठी आणि अधिकाधिक ग्राहकांपर्यंत पोहोचण्यासाठी निश्चित सहकार्य राहील. प्रारंभी धारवाड शाखा कार्यालय कोनशिला अनावरण आणि श्री रवळनाथ प्रतिमा पूजन झालं. या प्रसंगी धारवाड शाखेचे नूतन चेअरमन प्राचार्य चौगला, शाखा सल्लागार प्राध्यापक बी व्ही नाडगौडा, प्राध्यापक ए जी उगारकर, प्राध्यापक जगदीश गुडगुर, डॉक्टर शिवानंद अंगडे, प्राचार्य लिंगराज होरेकेरी, महांतेश गुंजेट्टी, रेखा शेट्टर, शाखा अधिकारी संतोष पाटील यांच्यासह बिल्डर प्रदीप जैन आणि जागा मालक श्रीमती अरुंधती गलगली यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास संचालक प्राचार्य डॉक्टर आर एस निळपणकर, प्राध्यापक व्ही के मायदेव, महेश मजती, प्राध्यापक विजय आरबोळे व श्रीमती उमा तोरगल्ली, सविता चौगुले, श्रद्धा निळपणकर, पुणे शाखा चेअरमन सुहास नाडगौडा, बेळगाव शाखा चेअरमन प्राचार्य आनंद मेनसे, निपाणी शाखा चेअरमन व्ही आर पाटील, चिक्कोडी शाखा चेअरमन ॲडव्होकेट जयपाल बोके, माजी संचालक बी बी आरबोळे, प्राचार्य एम बी कोथळे, एम बी दळवी यांच्यासह सर्व संचालक, शाखा सल्लागार, अधिकारी आणि कर्मचारी, सभासद, हितचिंतक, धारवाड येथील नागरिक उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.